आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासमोर अशीच एक केस मांडणार आहे. यामध्ये एक 35 वर्षाचा युवक माझ्याकडे PLR session करून घेण्यासाठी आला. नेहमीच्या पद्धतीनं प्री-टॉकमध्ये त्याची व्यक्तिगत माहिती घेण्यात आली आणि तत्क्षणी माझ्या लक्षात आलं की हा मुलगा लग्न होत नाही या प्रॉब्लेमसाठी माझ्याकडे आलेला आहे. मात्र जसजसं आम्ही PLRच्या प्री-टॉक सेशनमध्ये पुढे पुढे जात होतो तसतसं माझ्या लक्षात आलं की दिसतो तितका हा प्रॉब्लेम साधा सोपा नाही. अतिशय गुंतागुंतीची समस्या हा मुलगा माझ्याकडे घेऊन आला होता. उच्च शिक्षित, उच्चपदस्थ, सरकारी नोकरीत असलेला हा मुलगा दिसायला अतिशय देखणा आणि सुस्वरूप, गुणवान, उत्तम घराशी संबंधित असा होता. मात्र त्याचा विवाह ठरण्यामध्ये विलंब होऊ लागल्यानं घरातल्यांनी मग आता फॉर्मल चॅनलनी म्हणजे बघाबघीच्या कार्यक्रममध्ये मुलगी पाहण्यासाठी सुरुवात केली. ठरल्याप्रमाणे एक स्थळ सांगून आलं. हा मुलगा जाऊन आला आणि त्यानं मुलगी पाहण्याचा कार्यक्रम करून घेतला. त्या कार्यक्रमामध्ये त्या मुलीला पाहता क्षणी याला ती मुलगी प्रचंड आवडली आणि अंतःकरणामध्ये काहीतरी हललंय, काहीतरी झालंय अशी भावना देखील त्याच्या मनात निर्माण झाली. औपचारिकरित्या बघाबघीचा कार्यक्रम झाल्यानंतर बदलत्या काळाला अनुसरून कुटुंबियांच्या संमतीनं हे दोघंही अनौपचारिकरित्या भेटले. या भेटीमध्ये त्या मुलाला प्रकर्षाने असं जाणवलं की आपल्यासाठी हीच योग्य मुलगी आहे आणि त्या दृष्टीनं त्यानं विचारही करायला सुरुवात केली. या भेटीदरम्यान त्या मुलीकडूनही त्याला सकारात्मक प्रतिसाद मिळत होता. अशा रीतीनं त्या मुलानं आता लग्नाच्या दृष्टिकोनातून त्या मुलीकडे पाहायला सुरुवात केली आणि घरच्यांना लग्नासाठीची बोलणी पुढच्या टप्प्यावरती घेऊन जाण्यासाठी त्यांनी सांगितलं. आता हे एका बाजूने नीट रितसर चाललेलं असताना अचानक एक दिवस त्या मुलीनं समोरून सांगितलं की मला हा विवाह करण्यामध्ये अजिबात रस नाही. मुलीचा हा निरोप आल्यानंतर त्या मुलाला काही कळेनासंच झालं. खरं तर सगळं नीट चाललं होतं, मात्र समोरून मुलीचा असा निरोप आल्यानंतर त्या मुलाला क्षणभर कळेच ना नेमकं झालंय काय. सांपत्तिक स्थिती, कौटुंबिक स्थिती, नोकरी, दिसणं, पर्सनॅलिटी या सगळ्या बाबींमध्ये तो मुलगा अतिशय सुस्वरूप आणि योग्य असाच होता. खरं तर त्या दोघांचा जोडाही अतिशय देखणा दिसत होता. मात्र मुलीकडून असा निरोप आल्यानंतर हा मुलगा, याचे कुटुंबीय आणि अगदी त्या मुलीचे कुटुंबीयही अतिशय गोंधळून गेले. काही काळ काहीच हालचाली झाल्या नाही. या गोंधळलेल्या स्थितीतच त्यानं PLRच्या माध्यमातून या प्रश्नाचं काही उत्तर सापडतंय का या भावनेनं माझ्याकडे PLR करण्याचं ठरवलं होतं.